नमस्कार, आपण पाहता जी एस नाईन न्यूज. अंधारी येथे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्याचा भरला मेळावा. प्रतिनिधी जाकेर बेग, अंधारी. सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथे लाडकी बहीण योजनेमार्फत ग्रामपंचायतीमार्फत मेळावा घेण्यात आला. आपल्या महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण ही योजना राबविण्यात येत आहे की या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना प्रत्येकी पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होतील असे आपल्या महाराष्ट्र सरकारचे म्हणणे आहे. तरी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक अधिकारी यांनी सांगितले की अंधारी गावामध्ये साठ ते सत्तर टक्के महिला यांचे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून झाले असून त्यात काही बहिणी फॉर्म भरण्यापासून वंचित राहिल्या असेल, त्या बहिणींसाठी आज सकाळपासून भोंग्यामध्ये अनाऊन्समेंट करून गावात दवंडी देऊन गावातील महिलांना फॉर्म भरण्याचे आवाहन केले व शिबिरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत तब्बल शंभर ते दीडशे महिलांचे फॉर्म भरण्यात आले. तरी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, त्यासोबत अंगणवाडी सेविका, आशाताई, मदतनीस, सेतू सुविधा कर्मचारी कार्यरत होते.
अंधारी गावामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून, त्याचप्रमाणे संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या पुढाकाराने, त्याचप्रमाणे संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचनंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक लाडकी बहीण योजनेचा कॅ मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्यामध्ये जवळपास आमच्या अंधारी गावामध्ये आज याच्या अगोदरसुद्धा साठ ते सत्तर टक्के महिलांनी त्या ठिकाणी आपली नोंदणी करून या ठिकाणी ह्या याच्या ह्या मोहिमेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. वंचित ज्या महिला या ठिकाणी राहिलेल्या होत्या, आज त्याच महिलासाठी या ठिकाणी कॅम्प सकाळपासून आमच्या अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल, आशा स्वयंसेविका असेल, त्याचप्रमाणे गावचे सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामसेवक आणि सर्व ग्रामपंचायतचे आमचे कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन ज्या राहिलेल्या वंचित महिला होत्या यांचे जवळपास एकशे वीस ते जवळपास दीडशे असे फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन करून या मेळाव्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन या मेळावा सफल करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
त्यांच्याकडून बी प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपलं नाव?
ए बी काकडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत अंधारी.
अ, तरी सर, आपण ए- अ, अंधारी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक असून तरी आज आपण हा उपक्रम नवीन, जसा की अ, आपल्या अ, महाराष्ट्र सरकारकडून जे उपक्रम राबविण्यात येत आहे, जसं लाडकी बहीण, या अंतर्गतमध्ये जसं काय काय लाभ मिळणार मिळणार आणि आणि काय काय आपल्याला अ, म- लाडकी बहीण यांना काय काय आपल्याला सूट देण्यात येईल ते बी सांग.
अं, आपल्या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून आणि पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे अं, जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अं, मार्गदर्शनाने मौजे आणि आमच्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्या सगळ्याच्या सहकार्याने आम्ही अंधारी येथे अं, लाडकी बहीण हा मेळावा घेण्यात आलेला आहे आणि सकाळपासून कामकाज चालू आहे, गर्दी आहे आणि आमच्या इथं आज कमीत कमी किती जर म्हणता गर्दी असल्यामुळे आणि ऑनलाईन फॉर्म काही बाहेर झालेले आहेत, काही सेतू सुविधा केंद्रावर झालेले आहेत, आमच्या ग्रामपंचायतनं काम केलेले आहे, आमच्या अंगणवाडीताई काम करतायत, आमच्या आशाताई काम करतायत, असे सगळे मिळून आमच्या गावाचे कमीत कमी पाचशे ते साडेपाचशे म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के काम जवळपास झालेलं आहे. फक्त ज्या योजना राहिलेल्या आहेत, जे नवीन अं, लग्न झालेले आहे आणि त्यांचं जे अं, राशन कार्डमध्ये नाव नाही, नवीन झालेले, फक्त त्यांनी उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायला टाकलेलं आहे, ते उत्पन्न टाकल्यामुळे तेवढंच राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एक अ, स्वयंघोषणा प्रमाणपत्र अ, ग- गृहीत धरलेलं आहे आणि त्या ग- घेऊन आम्ही त्यांचे हे करणार आहे आणि त्यांना मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनुसार त्यांना प्रत्येक महिना हा पंधराशे रुपये महिना मिळणार आहे. याची जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी तुम्ही अर्ज जर भरला तरी पैसा हा मात्र जुलैपासूनच मिळणार आहे असं स्पष्ट त्याच्यामध्ये आहे. आणि याचा लाभ आम्ही असं करतो की बा सर्व जे गावकरी राहिले असतील, अजून कोणी राहिले असतील, त्यांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधावा, आमच्या अंगणवाडीशी संपर्क साधावा, आमच्या आशाताईशी संपर्क साधावा. आमचे ऑपरेटर आहेत, सगळे कामाला व्यवस्थित आहेत आणि सगळ्याशी संपर्क साधून त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आम्ही आमच्या अ, गावचे सरपंच यांच्या वतीनं आम्ही जनतेला, गावातील जनतेला आवाहन करीत.
धन्यवाद सर.